आर्थिक वर्ष 2024-25चा आढावा आणि 2025-26चे नियोजन करण्यासाठी वार्षिक आमसभा तथा सरपंच मेळावा 28 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉ.संजय कुटे हे आढावा घेणार असून सोबतच सरपंच मेळाव्यामध्ये प्रशासकीय बाबींचे नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या आमसभेसाठी महसूल विभाग, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जीवन प्राधिकरण, आरोग्य विभाग, बांधकाम उपविभाग, जिगाव प्रकल्प अधिकारी, वीज वितरण, ST महामंडळ कार्यालयातील सर्व अधिकारी व सर्व कर्मचाऱ्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. मागील 4 ते 5 वर्षात काही तांत्रिक अडचणींमुळे ही आमसभा व मेळावा होऊ शकला नाही. त्यामुळे 28 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या मेळाव्याला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन पंचायत समिती कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान या आमसभेत आपल्या समस्या अथवा तक्रारी मांडण्यासाठी 27 पूर्वी लेखी स्वरूपात माहिती सादर करण्याचे निर्देश पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांनी दिले आहेत. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.